संपूर्ण उपस्थित सर्व द्राक्ष बागायतदार आणि सर्व अ, शेतकरी बांधव, आज आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी कापशेवाडीमध्ये कापशे बापूंनी आम्हाला आमंत्रण दिलं ना आम्ही सर्वच अ, बार्शीतील मंडळी या ठिकाणी हे सर्व द्राक्षांच्या शेती करणारे सर्व बागायतदार, सर्व शेतकरी बांधवांबरोबर चर्चा करत असताना मी सर आमचे सहकारी अ, रेणके आप्पा आहेत, रमेश अण्णा आहेत, अरुण भाऊ आहेत, भारत पवार सर, खतले मालक, आदरणीय आमचे आप्पा सर आहेत, ही सगळी अ, बापू आहेत, अ, बाजार समिती संचालक, ही सगळीच विविध क्षेत्रामध्ये काम केलेली मंडळी, लालासाहेब आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणात बाग आहेत, अ, स सर आहेत या ठिकाणी. आणि हा तर पट्टा संपूर्ण अ, मोठ्या प्रमाणामध्ये या गावागावामध्ये आता द्राक्षाचं क्षेत्र वाढतंय. आज अ, माढा परिसरामध्ये हा विषय होत असताना कापशेवाडीमध्ये शेजारील सर्व अ, गावामध्ये द्राक्षाचं उत्पादन घेत असताना आता बार्शी तालुक्यातली सुद्धा सर्व गावं जवळच आहेत आणि या ता बार्शी तालुक्यातील पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं त्या दृष्टिकोनातून मी गेल्याच एक दहा अकरा दिवस दहा बारा दिवसापूर्वी <coughs> माननीय धनराज शिंदे अ, आमचे सहकारी मित्र रमेश मालकांचे चिरंजीव त्यांच्या द्राक्षाच्या बागेला भेट दिली होती. त्या ठिकाणी जवळपास शंभर एकर अ, द्राक्षाची बाग पाहिली आणि मीही सुरुवातीला माझ्याकडे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या दरम्यान द्राक्षाची बाग होती, परंतु राजकारणातल्या कामामुळं मला काही एक सात आठ वर्षानंतर ती बाग थोड्या राजकीय अडचणीमुळे मला काढावं लागली, तिथं प्लॉटिंग करावं लागली. पण वेळ मिळत नसल्यामुळं माझ्याकडेही जरी बाग नसली तर माझ्या इतर फळबागा त्या ठिकाणी लिंबोणीच्या, आंब्याच्या आहेत की जेणेकरून अं, मी गेलो नाही गेलो तरी थोडं, परंतु द्राक्षे हे पीक असं आहे की रोजच्या रोज आपल्या नजरेखाली असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या भागामध्ये बार्शी तालुक्यामध्ये जी का पाण्याची कमतरता आहे किंवा आता नव्यानं उजनीचं पाणी आलेलं आहे आणि जे जुनं सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे पन्नास हजार अ, एकरहून अधिकचं क्षेत्र जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि तसा सोलापूर जिल्हा हा द्राक्ष उत्पादनाबरोबरच मनुके आपण अ, तयार करण्याकडं शेतकऱ्यांचा अ, ओढा दिसतोय आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मनुके हे अत्यंत चांगल्या प्रतीचे या ठिकाणी तयार होतात. या ठिकाणी मनुके तयार होत असताना पंढरपूरलाही आज त्या ठिकाणी व्यापारी अ, बांधव येतात, सौदे होतात. सांगलीलाही आपल्या भागातून शेतकरी बांधवांना मनुके घेऊन जावं लागते, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था आहे. त्या धर्तीवरती आपण बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून बार्शी लातूर रोडला एक कोल्ड स्टोरेज एक हजार मेट्रिक टनचा आणि उपबाजार समिती वैराग या ठिकाणी एक हजार मेट्रिक टनचा असे दोन कोल्ड स्टोरेज आपण मनुके ठेवण्याकरता त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. जवळपास काम माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण झालेलं आहे आणि ह्या येणाऱ्या सीझनला आपण त्या ठिकाणी मनुके ठेवू शकता अशी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु हे मनुके ठेवत असताना आता कोरोना काळामध्ये ज्या काही शेतकरी बांधवांना अडचणी आल्या त्या ठिकाणी मनुक्याचा भाव ऐंशी रुपये, कधी नव्वद रुपये, शंभर रुपयेपर्यंत पण गेला आणि त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये थोडी जी अडचण निर्माण झाली आणि त्यानंतर कधी सव्वाशे दीडशे सव्वाशे दीडशे मनुक्याचे भाव राहिले. सुदैवाने आणि नशिबाने यावर्षी थोड्या काही उत्पादन कमी झाल्यामुळं मनुका हा तयार के केला असताना एक शेवटी का उत्पादन कमी झाल्यानंतर भाव वाढतोच आणि योगायोगानं चारशे रुपयापर्यंत मनुका या ठिकाणी किलोचा दर गेल्यानंतर काही अंशी आता अफवा उठत आहेत की चीनमधून आयात केला वगैरे काही, परंतु त्याच्या बाबतीमध्ये काही खुलासा झालेला आहे की काही थोडा चोर चोरट्या मार्गाने येण्याचा प्रयत्न, परंतु सरकारने त्याच्यावरती नियंत्रण आणण्याचा पण प्रयत्न झालेला आहे. परंतु बाजारामध्ये अशी एखादी अफवा उठली की ते बाजारामध्ये काहीतर मोठ्या हालचाली होतात. परंतु या ठिकाणी आपण खेडीमेडीच्या वातावरणामध्ये सर्व शेतकरी जे द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्या सर्वांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर, सर्वांच्या अडचणी समजून घेतल्यानंतर ज्या भावना आहेत हे मनुक्याच्या आयातीच्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या बाबतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवावा अशी मला शेतकरी बांधवांनी काही सूचना केलेल्या आहेत. निश्चितपणानं बांधवांनो ह्या ज्या काही आयात होण्याची जी भीती शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे ह्याच्या बाबतीमध्ये मी साधारण येणाऱ्या काही एक चार आठ दिवसामध्येच माननीय साहेबांची वेळ घेऊन त्यांना भेटून त्यांना या सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये जे भीतीचं वातावरण थोडं काही निर्माण झालेलं आहे या सगळ्या तुमच्या भावना त्या ठिकाणी पोहोचवतो आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की ह्याच्यावरती सकारात्मक निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस साहेब घेतील. कारण आपण सगळेजण पाहतोय की आज शेतीच्या बाबतीमध्ये एकमेव असं द्राक्षाचं उत्पादन आहे किंवा फळबाग आहे की आता नोकऱ्याचे प्रश्न तर आपण सगळेजण पाहतोय किंवा इतर मालाच्या बाबतीमध्ये जे काही चढ उतार होऊ लागलेले आहेत त्यामुळे एक भरीव असं उत्पादन देणाऱ्या ज्या काही फळबाग आहेत त्या जिल्ह्यात आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याला पूरक वातावरण आहे आणि त्याकडं तरुणांचा कल जास्तीत जास्त दिसून येतोय आणि ह्याला प्रोत्साहन देणं किंवा ह्याला सहकार्य करणं ही सगळ्याच आपल्या एकमेकाच्या सगळ्या शेतकरी बांधवांची एक मानसिकता असणं गरजेचं आहे. माझी तर निश्चितपणानं असणारच आहे. आणि जे काही द्राक्षे असतील किंवा इतर फळबागाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सकारात्मक या ठिकाणी भूमिका घेऊ. आताच मी सांगितलं की कोल्ड स्टोरेज दोन तयार झालेले आहेत. भविष्यकाळामध्ये जेवढेही बोलायला असेल, जेवढे तुम्हाला कोल्ड स्टोरेजच्या अपेक्षित आहेत आपल्या बाजार समितीच्या माध्यमातून जे काही कोल्ड स्टोरेजची निर्मिती लागेल तेवढी तुम्ही एक पाच म्हणा दहा म्हणा एवढं बार्शी तालुक्यामध्ये निर्माण करून देण्याची जबाबदारी माझी असेल अशी या ठिकाणी तुम्हाला देतो. काही शासकीय योजनेच्या अंतर्गत काय होतील, काही खाजगी मंडळी त्यामध्ये मी पण असेल किंवा माझे पण वेअरहाऊसिंगचा हे आहे, माझेही काय असतील माझ्या खाजगी बाजार समितीचे त्या माध्यमातून काय होतील किंवा काही माझा व्यापारी मित्र आहे किंवा कोणी आणखीन शेतकरी बागायतदार मोठे असतील, तुमच्या कोणी असेल करण्याची इच्छा असेल तर त्याची बँकेचं प्रकरण, सबसिडी किंवा जे काय शासनाचे धोरण आहे ती सगळी मदत करण्याची माझी तयारी असेल. आणि जे पण शेतकरी बाजारात माल विकला गेला नाही किंवा त्याला जर कमी जास्त भावाचं काय वाटलं, त्याची द्राक्षे विकण्याची इच्छा जर नसेल आणि त्याला मनुके तयार करायचे आणि त्याला स्टोअर करायचे आहेत, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या नॅशनलाइज बँक आहेत किंवा सहकारी बँक आहेत कमीत कमी व्याजदरामध्ये मनुक्यावरती किमान बाजारभावाच्या सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत त्याला उचल देण्याची कमी व्याजदरामध्ये ती पण जबाबदारी मी घेतो. कुठलीही बँक त्याला नाकारणार नाही एवढी बापू मी तुम्हाला हमी देतो. कारण बँकेच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की आपलं चांगलं क्रेडिट आहे. कुठल्या बँकेमध्ये कुठल्याही उद्योगाला लोन घेतलंय काय असा काय विषय नाही. त्यामुळं कुठलीही बँक शब्द मानणार नाही. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, तिथं प्रशासक आहेत, त्याच्यामधून सुद्धा विशेष बाब म्हणून आपल्याला काय करता येईल. आत्ताच आमचे तुर्क पिंपरीचे कुठे समाधान कुठे गेले, धुमाळ कुठे गेले, त्यांनी मला थोडं सूचना केली की भाऊ अण्णासाहेब पाटील महामंडळातनं काय या द्राक्षे बागांकरता काय करत, तो पण मी नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव माझे खास मित्र आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा ह्याच्या बाबतीमध्ये चर्चा करून फळबागाला कसं प्रोत्साहन देता येईल तोही सकारात्मक आपण त्या ठिकाणी विचार करू.
समाधान.
अशा रीतीनं जे काही फळबाग उत्पादक असतील किंवा भुसाराचा विषय असेल बार्शी तालुक्यातला आपला तिकडं सगळा कोरडवाहू पट्टा आहे, इकडं जरी बागायत असेल आणि बापू ऊसाची जरी इच्छा असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांची जी जी इच्छा असेल, मग ऊसाच्या बाबतीमधला साखरेचा असेल किंवा फळबागाचा असेल किंवा भुसारचा, जे सगळ्याच विविध, कारण एकच पीक करून आपल्याला कुठलं जमणार नाही. सगळ्यांनीच फळबागा करणं चुकीचं ठरण, सगळ्यांनीच ऊस करणं चुकीचं ठरण, सगळ्यांनीच भुसार करणं चुकीचं ठरण. सगळ्यांनी जी काय समानतेनं जी काय पीक पद्धती असतील ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल, मला असा तुम्ही जसा निरोप दिला द्राक्षाच्या बाबतीमध्ये किंवा फळबागाच्या, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लवकरच बार्शी तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सल्ल्यानं, मार्गदर्शनानं मार्गदर्शनातून जे काही भविष्यकाळात शासनाचे प्रतिनिधी म्हणून कृषी मंत्री किंवा फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय घालून एक शासनाचे प्रतिनिधी आणून फळबाग उत्पादक जे आहेत, मग द्राक्षे असतील किंवा इतर, त्यांचा पण मेळावा घ्यायचा असला तर तुम्ही तयारी करा. तिथंही शासनाचे प्रतिनिधी आणून ज्या काय अडचणी, तर आता जी विम्याच्या बाबतीमध्ये सांगितलं की द्राक्षाला जानेवारीपर्यंतच विम्याचं कवच आहे, त्याला सुद्धा बारा महिन्याचं करण्याच्या बाबतीमध्ये बारा महिने म्हणजे त्या साधारण आपला मार्च एप्रिलच्या दरम्यान माल येतो आणि जानेवारी त्याची काय अंदाज येत नाही, ती काय कशामुळं काय आणखीन काय ही कारवाई झाली नाही, हा विषय जरा थोडा मी लावून धरतो. ह्या सुद्धा बाबी सगळ्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेब साहेबांच्या निदर्शनास आणून त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सकारात्मक निर्णय होईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना मागणी करून सकारात्मक निर्णय साहेब घेतील असा सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं विश्वास व्यक्त करतो. आणि कधीही कुठली अडचण असेल माझ्या शेतकरी बांधवांना तर माझ्यापर्यंत निरोप पाठवा, त्या त्या ठिकाणी जे काही शक्य होईल ते मी मदत करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करेल.